तळमळ करत असाल तर भजन करावं लागणार आहे, सुखासाठी धावपळ करत असाल तर तुम्हाला चिंतन करावं लागणार आहे. पण याच्या पुढे जाऊन अजून एक उदाहरण सांगते. नरेंद्र मोदींची अक्षय कुमारनं घेतलेली मुलाखत, राजकारणविरहितची मुलाखत होती. नाही, रामकृष्ण हरीच तेच सांगायचंय मला. राजकारणाच्या पलीकडचे मोदीजी हे त्याला ऐकायचं होतं, त्याच्यामुळे त्यानं मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीत त्यानं एक प्रश्न विचारला होता मोदीजींना, मोदीजी तुम्ही आता आपल्या भारत देशाच्या परमोच्च पदावरती आहात, पंतप्रधान आहात, याच्या पुढं काय तुमचं स्वप्न आहे? त्यावेळेला त्यांचं उत्तर असं होतं, मी एकदा का पंतप्रधान पदावरनं निवृत्त झालो की मी पुन्हा हिमालयामध्ये जाणार आहे आणि पुन्हा एकदा मानस सरोवरावरती वरती जाऊन मी ध्यान करणार आहे, मी स्वस्वरूपाचं अनुसंधान करणार आहे, कारण आत्तापर्यंत प्रयत्न मी जगासाठी केलेत, इथून पुढचे प्रयत्न हे माझ्या वैयक्तिक सुखासाठी असतील आणि वैयक्तिक सुख मिळवण्यासाठी मला हिमालयात जाऊन ध्यानच करावं लागणार आहे. म्हणजे पंतप्रधान पदापर्यंत तो माणूस गेलाय, पण त्या पदामध्ये सुख नाही हे त्याला कळल्यानंतर तो माणूस सुद्धा म्हणतोय सुखासाठी पुन्हा मला आराधना करायची आहे, पुन्हा मला जप करायचा आहे, पुन्हा मला ध्यान करायचंय. तुम्ही पंतप्रधान व्हा, पण सुख मिळवायचं असेल तर ते पद कामी येणार नाही, तुम्हाला भजनच करावं लागणार आहे. मग पंतप्रधान होऊन आणि पाच पाच पाचशे हजार कोटीचं मालक होऊन जर भजनातच सुख मिळणार आहे तर ते सुख आपण आत्ता का उपभोगू नये, म्हणून भजन करा. विठ्ठल विठ्ठल. आणि मी सगळ्यांना सांगत असते, भजनाशिवाय तुम्हाला समाधान लागणार नाही, कारण भजनातनं तुम्हाला बाकी काही मिळवायचं नाहीये. भजन करत असताना याच्यासाठी म्हणून भजन करू नका, मला हे मिळावं देवा म्हणून तुझं भजन करतोय, ते मिळावं देवा म्हणून भजन करतोय, देवा माझ्या सुखासाठी भजन करतोय, तू मला मिळावा म्हणून भजन करतोय असं म्हणून भजन करा, तुम्हाला सुख लागेल. आतापर्यंतच्या संतांचा अनुभव आहे, सुखासाठी त्याच्याकडे जाल ना तर तो सर्वार्थानं सुख आपल्या आयुष्यामध्ये देतो. आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाचे तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही, किंवा सर्व सुख आलो सर्व अलंकार, सर्व सुख आलो सर्व अलंकार. आनंदे निर्भया डुलत असो, आनंदे निर्भया डुलत असो, डुलत डुलत, सर्व सुख आलो सर्व अलंकार, सर्व सुख आलो सर्व अलंकार.
जिवंतपणे सुख मिळवायचं असेल तर भजन करा. आणि याच्या पुढे जाऊन काही जण म्हणतील मेल्यावर, मेल्यावर आपण कुठं जातो बघायला कुठं असणार आहे, त्याच्यामुळं मरायच्या अगोदर सुख मिळालं पाहिजे असं वाटत असेल तर भजन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते, शेवटच्या क्षणाला सुख लागलं पाहिजे. मरताना ना असं आनंदात मरता आलं पाहिजे. बऱ्याच लोकांना आनंदात मरता येत नाही. मरताना सुद्धा पार अगदी तोंड वाकडे झालेली असतात, पण माझ्या लेकीला सांभाळ, माझ्या पोराचा संसार करा. अरे तू तुझं बघ बाबा, कशाला त्यांचा विचार करतोय. रामकृष्ण आले गेले तेणे जग का वसची पडले. इथं रामप्रभू गेले तरी सुद्धा जग ओस पडलं नाही, कृष्ण गेले तरी ओस पडलं नाही. तुमच्या येण्या जाण्यानं काय फरक पडणार आहे? म्हणून तुम्ही तुमचा विचार करा, आपुली आपण करा. आणि पुढं काय,
आपण आपण करा सोडवण, आपण आपण करा सोडवण.
संसार बंधन
आपुली आपण
करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण, करा सोडवण.
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. संसार बंधन नक्की ना, प्रमाण म्हणणं सोपं आहे, करणी करताना अवघड आहे, पण संसार बंधन तोडा वेगी. संसार बंधन तोडा म्हणजे काही घरदार सोडून हिमालयात जाऊन बसा नाही, संसारातच राहा, घरातच राहा, पण मनात घर राहू देऊ नका. यालाच संसार बंधन तोडा वेगी असं म्हणतात.
संसारी असावे असोनी नसावे,
भजन करावे सावकाश,
भजन करावे
करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा वेळोवेळा वेळ.
वेळोवेळा. हा असं पाहिजे. माझी मीच म्हणणार आणि माझी मीच संपवणार. <laughs> संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात राहा हो, पण संसारात राहत असताना सुख मिळवण्यासाठी त्याचं भजन करा. भजन कशासाठी करायचं? शेवट गोड झाला पाहिजे. तुकोबारायांसारखा महात्मा म्हणतोय या.